मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेच्या शिबिरात मी साहेबांना विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्प
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज गौ प्रजा प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. आसेतु हिमाचल हिंदूंच्या कैवारी, लाखो युवकांच्या प्रेरणास्थान, अखंड हिंदुस्थानाचं नरसिंह, शिवमुद्रा ध्वजधारक, हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
दीप प्रज्वलनाने आज आपल्या या सहकार सेनेच्या युवा शिबिराच्या.
मला हे जे काय हॉटेल, रिसॉर्ट जे काही आहे याच्या मालकाचं कौतुक करावं असं वाटतं, कारण दोघेही मराठी आहेत. अनेक लोकांचे गैरसमज झाले की मराठी माणसाला धंदा जमत नाही. त्यांनी अजून महाराष्ट्र फिरलेलेच नाही आहेत. एखाद्या शहरात बसून, घरात बसून फक्त बोलायचं की मराठी माणसाला धंदा जमत नाही. आज असंख्य मराठी माणसं अशी आहेत महाराष्ट्रामध्ये की जे व्यवसाय करतायत, हजारो कोटीचे व्यवसाय करतायत, पण गप्प असतात, इतरांसारखे नाहीत. बाकीच्यांची शोबाजी जास्ती असते. मराठी माणूस शांतपणे काम करत असतो. म्हणजे मी तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं, एक जगामधलं एक अत्यंत प्रतिथयश असं एक परफ्यूम आहे, अत्तर.
ज्याचं नाव आहे शॅनल. त्याचे वेगवेगळ्या वेगवेगळ्या असतात त्यांचे Chanel five, Chanel four, Chanel three वगैरे, तुम्ही कधी वापरलेले असाल तुम्ही सगळ्यांनी. त्याचा जो इसेन्स आहे, अर्क, हा गेले अनेक वर्ष आपल्या महाराष्ट्रातल्या ठाण्यातल्या केळकर अत्तरवाले जे आहेत त्यांच्याकडनं जातो. म्हणजे इथून तो अर्क तिथे जातो, तिथून ते परफ्यूम बनतं आणि ते आपण अंगाला लावतोय. आपण आपल्याला माहितीच नाही आपली स्ट्रेंथ काय, आपली ताकद काय आहे. आज ही सगळी सहकार चळवळ आज महाराष्ट्रामध्ये उभी राहिली, गेली अनेक वर्ष उभी राहिली. आत्ताचं सरकार जे आहे ती सहकार चळवळ नव्हे, कळलं का? ती सहारा चळवळ. आम्ही अडकलोय, आम्हाला सहारा द्या. त्याच्यामुळे ती सहकार चळवळ नाही सगळ्यांनी एकत्र येऊन सरकार सांभाळायचं, ती ही सरकार चळवळ नाही. हे आमच्या ज्योतिराव फुलेंनी उभी केलेली.